नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरात घडलेल्या अमानुष हत्येच्या प्रकरणात मोठा खुलासा झालाय. भारती विद्यापीठ पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास करत चौघांना बेड्या ठोकल्या आहेत. अनैतिक संबंधाच्या संशयातून सख्या चुलत भावानेच 4 लाखांची सुपारी देऊन ही हत्या केल्याचा धक्कादायक तपशील समोर आलाय. कात्रजमधील गुजरवाडी परिसरात 17 नोव्हेंबर रोजी अजय कुमार गणेश पंडित या 22 वर्षीय तरुणाची तीक्ष्ण शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेने परिसरात मोठी खळबळ माजली होती. या प्रकरणाचा सखोल तपास करताना पोलिसांचा संशय अजय कुमारच्या सख्या चुलत भावाकडे अशोक कैलास पंडित याच्याकडे वळला. पोलिसांनी त्याला अटक करून कसून चौकशी केली आणि त्यातून धक्कादायक माहिती समोर आली. अजय कुमारचे नात्यातील एका महिलेशी अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाल्यानंतर रागाच्या भरात अशोकने खून करण्याचा कट रचला. त्यासाठी त्याने 3 जणांना तब्बल 4 लाखांची सुपारी दिली होती. सुपारी घेणाऱ्या तिघांची नावे कृष्णकुमार विजय महतो वर्मा वय 21, सचिन कुमार शंकर पासवान वय 26 अशी आहेत. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे रणजित कुमार यादव हा घटनेचा पहिला साक्षीदार असतानाही तोच गुन्ह्यात सामील असल्याचं पोलिसांच्या तपासात स्पष्ट झालंय. चारही आरोपी झारखंडला पळून जाण्याच्या तयारीत असताना पुणे रेल्वे स्थानकात भारती विद्यापीठ पोलिसांनी सापळा रचून त्यांना अटक केली आहे. प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.